Junnar तालुक्यातील खांडगाव येथे एक अत्यंत प्रेरणादायी आणि समाजप्रबोधन करणारा उपक्रम राबवण्यात आला. माऊलीशेठ काजळे यांचे नातू स्वराज काजळे याचा सहावा वाढदिवस अनावश्यक खर्चाला फाटा देत एक भव्य रक्तदान शिबिर आयोजित करून साजरा करण्यात आला. या शिबिराचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांडगाव येथे करण्यात आले होते. सामाजिक जबाबदारीची जाण आणि समाजसेवेचा आदर्श घालून देणाऱ्या या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. Yashwantrao Chavan multispeciality hospital Junnar, Yashwantrao Chavan multispeciality blood storage centre Junnar या संस्थांच्या सहकार्याने संपूर्ण रक्तदान शिबिर अत्यंत नियोजितपणे व सुरक्षित पार पडले. ग्रामपंचायत खांडगाव आणि खांडगाव ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सक्रिय सहभागामुळे या उपक्रमाला स्थानिक पातळीवर अधिक बळ मिळाले. रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. प्रमुख पदाधिकारी, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या उपक्रमाच्या माध्यमातून रक्तदान हेच श्रेष्ठ दान या संकल्पनेची प्रभावीपणे जाणीव करून देण्यात आली. लहानग्या स्वराजच्या वाढदिवसानिमित्त अशा अर्थपूर्ण कार्याचे आयोजन समाजासाठी एक अनुकरणीय उदाहरण ठरले आहे.